मित्रांनो, मेहनतीला पर्याय नाही, मेहनतीला शॉर्टकट नसतो असं म्हणतात. हे बघू शकता, आपल्या शेतामध्ये खूप जास्त तण झालेलं होतं, अगदी याप्रमाणे तण झालेलं होतं. हे जे तास आहे याने गवत काढणे आणखी बाकी आहे, हे बघू शकता. आणि या तासातलं आपण गवत काढलेलं आहे, आपण रोटावेटर मारलेलं आहे. आपल्याकडे पॉवर टिलर मशीन आहे, त्याद्वारे आपण रोटावेटर मारलेला आहे. हे बघू शकता. हे बघा, खूप जास्त तण झालेलं होतं, आपण रोटावेटर मारलेलं आहे, त्यामुळे आता अगदी छान असं आपलं क्षेत्र साफसूफ झालेलं आहे.